दिवसाला किंवा 15 दिवसाला गटर साफसफाई केली पाहिजे, पण इथं कोण दुर्लक्ष करतं, इथं दक्षता घेतच नाही.
में ना नाम के बराबर का है ना, हर चीज़ है इधर। इधर पे कोई ध्यान नहीं देता। इलेक्शन के समय हर कोई ध्यान देगा, मेरे को वोट दो, मेरे को वोट दो, काम मैं कराऊंगा, हर चीज़ मैं कराऊंगा, मगर कोई कराता नहीं है सर।
ही परिस्थिती जर सुधारली नाही ना, तर इथल्या स्थानिक लोकांना घेऊन हा कचरा घेऊन एलवाडवर मोर्चा काढू आम्ही, किंवा एलवाडच्या दारामध्ये, वॉर्ड ऑफिसरच्या दारासमोर आम्ही हे कचरा ठेवू.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे कुर्ल्यामध्ये, इथल्या कमानी या परिसरामध्ये मी आलो आहे आणि खरंच सांगतो, इथे उभं राहिल्यावर मला श्वास घ्यायलाही त्रास होतोय, इतकी दुर्गंधी इथे आहे. आपण इथल्या परिसराच्या नागरिकांशी बोलतोय आणि जाणून घेतोय की इथली समस्या, ही जी दुर्गंधी, ही जी घाण इथे झाली आहे, याला जबाबदार कोण आहे आणि ह्याविषयी त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला किंवा इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना याची तक्रार केली होती का? तर या चर्चेला सुरुवात करूया.
हे मोठं गटर आहे, हे मोठं गटरचं खूप तकलीफ आहे. सगळ्यांच्या घरात पाणी येतं आणि मच्छर होतात, कचरा भरपूर होतं. किती झालं इथं कचऱ्याची व्यवस्था केली जात नाही किती, आणि 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला गटर साफसफाई केली पाहिजे, पण इथं कोण दुर्लक्ष करतं, इथं दक्षता घेतच नाही. कोणाला जायचं, सगळीकडे हे जाऊन आले पण कोण यायला मागत नाही. बोलतात आम्ही उद्या साफ करू, पण उद्याचा दिवस येतच नाही परत.
सर्वप्रथम मी लोकमतचा आभार मानतो. लोकमतने ह्या रहिवाशांची दखल घेतली आणि तुम्ही इथं आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही बघता इथे एवढा मोठा गटर आहे, तो गटर मी लहानापासून बघतो. लहान पोरं ह्या पडतात, ह्याच्यात कचरा टाकतो, कचरा साफ करायला कोणी येत नाही. जे मोदीजींनी चालू केलेले घंटागाडी घरापर्यंत येईल आणि कचरा त्यात व्यवस्थित जाईल, सुका कचरा ओला कचरा, ज्याप्रमाणे नियम बनवल्या त्याप्रमाणे ते इथंपर्यंत ती सुविधा पोचली नाही आहे. लोकांचे तुम्ही चेहऱ्यावर बघता, ते इथे उभारल्यात तरी श्वास घ्यायला त्रास होतो. इथे लहान पोरं आहेत, इथे बाजूलाच गैबन शाळा म्हणून शाळा आहे, त्या शाळेचे विद्यार्थी इथून जातात. ते जेव्हापासून जात असेल ना, तो कचरा दुर्गंधी एवढी एरियाला त्रास आहे ना, तो कोणी साफ करत नाही, ना नगरसेवक ना आमदार ना कोणीही येत नाही इथं. त्यामुळे मी रहिवासी भरपूर वेळा तक्रारी केल्या आहेत.
तुम्ही तक्रारी केल्या होत्या का? म्हणजे
नागरिकांना घेऊन आम्ही ऑफिस ऑफिस फिरलोत, भरपूर जणांना तक्रारही केल्यात, तरीही काम झालेलं नाही आहे. त्यामुळं आज ही परिस्थिती आहे या विभागाची. वोट दिलं तरच तुम्ही काम असं करणार असेल असं आहे का?
म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे?
त्यांचं म्हणणं असं आहे की वोट दिलं तर काम करू आम्ही, तुम्ही वोट दिलं नाही असं बोलतो.
अच्छा, असं कोण म्हणतंय? आणि
म्हणजे
जे पण आहेत नगरसेवक त्यांच्या ऑफिसात जाते, ते हे आम्हाला शब्द बोलतात, तुमच्याकडून वोट मिळाले नाही आम्हाला.
आम्ही काम कसं करणार?
मग काय बोलायचं?
ताई, काय सांगाल, त्रास होतो काय?
काय सांगून थकलो आम्ही आता, काय बोलण्यासारखं आहे पण नाही. काय बोलून बोलून थकलो आम्ही, कोणाकडे जायचं ते पण कळेना झालं.
ये ना 4-5 साल से ऐसे ही है. हाँ, यहाँ पे आते हर हफ्ते में एक बीएमसी वाला आता है, देख के जाता है. नगर सेवक आएगा, एमएलए आएगा, देख के जाएगा, लेकिन हालत ऐसे ही रहती है. कभी उठाएंगे ही नहीं, आएंगे 2-4 पवड़ा मारेंगे, 2-4 कचरा उठाएंगे, चले जाएंगे. टोटल सोल्यूशन नहीं मिल रहा है.
लेकिन जो आपके आमदार है, खासदार है, उनका क्या कहना है?
अभी क्या बोलेगा, उनको तो दिख रहा रहेगा ना. अभी आपको भी दिख रहा है, मेरे को भी दिख रहा है, उनको भी दिख रहा रहेगा. अब नहीं उठ रहा है तो अभी वही बेहतर जाने क्या है उसका.
अभी बीएमसी का इलेक्शन आ रहा है, तो उसके पहले आपको साफ करके मांगता है क्या?
अरे बीएमसी का इलेक्शन रहे या ना रहे, कोई भी एमएलए रहे, कोई भी नगर सेवक रहे, हमको साफ चाहिए. कोई भी रहे, हमको उससे मतलब नहीं है. ये जरूरी थोड़ी ना इलेक्शन आया तो अभी साफ कर दो, फिर 5 साल छोड़ दो. कोई भी जीते, कोई भी आए, कोई भी एमएलए रहे, हमको साफ सफाई चाहिए और कुछ नहीं चाहिए उससे.
यहाँ के रहने वाले को बीमारी फैल रही है, मलेरिया फैलेगा, मलेरिया पकड़ेगा बच्चों को. आज जैसे अभी जुम्मा का टाइम है, सब नमाज पढ़ के आ रहे और देख रहे हो कचरा इतना गंदगी से कैसा कोई जाएगा. जाने आने का रास्ता यही है मस्जिद का, 3 मस्जिद यहाँ पे है, सब यहाँ से ही जाते आते. तो कचरा देख रहे हो, अभी इधर का भी एक वीडियो देख लो, बना लो कि देखो इतनी गंदगी यहाँ पे कोई अभी तक साफ़ करने नहीं आया. क्यों नहीं आया? क्या यहाँ इंसान नहीं रहते क्या? तो एक बार ऐसा एक दिखाओ उनको कि मतलब हमारा यही है कि नगर सेवक कोई भी रहे, कोई भी एमएलए रहे, कोई भी रहे, पर अपना जो एरिया है वो साफ सुथरा होना चाहिए. क्योंकि
मैं जब एरिया में आ रहा था ना यहाँ पे, तो मैंने बहुत बड़े हर एक पार्टी के बड़े बड़े फ्लेक्स देखे, हर एक पार्टी का, मैं किसी एक पार्टी का नाम नहीं लूँगा. कोई तो पार्टी है, कोई तो नेता है जो आपके साथ खड़ा है इस मुद्दे पे, कोई भी नहीं है
अभी तक तो कोई नहीं. अगर होता तो साफ होता ना.
अपने बारे में सोच रहे खाली। अभी सब अपने बारे में सोच रहे, कोई किसी का मतलब ये नहीं सोचता है कि मतलब इसकी इधर पे थोड़ा तकलीफ है तो जाके वहाँ पे देखा जाए, वहाँ पे गंदगी है, बच्चे लोग बीमार हो रहे, गिर रहे, पड़ रहे उसके अंदर, तो ये सब किसी को नहीं दे रहा. हर कोई अपना फ़ायदा सोचता है. यहाँ के जितने भी नगर सेवक हैं ना, हर कोई अपना ही फ़ायदा सोचता है और कुछ नहीं.
आ रहे बीएमसी अलवाट में भी हम लोग बहुत बार गए. बीएमसी अलवाट वाले ने बोला आज नहीं कल होएगा, कल नहीं परसों होएगा. ना कचरे की गाड़ी आती है बराबर, ना कुछ आता है, ना इधर गार्डन है, ना मतलब कोई चीज़ का है ना फैसिलिटी है ही नहीं इधर. इधर मैं ना नाम के बराबर का है ना हर चीज़ है इधर. इधर पे कोई ध्यान नहीं देता. इलेक्शन के समय हर कोई ध्यान देगा, मेरे को वोट दो, मेरे को वोट दो, काम मैं कराऊंगा, हर चीज़ मैं कराऊंगा, मगर कोई कराता नहीं है सर जी इधर.
और बीएमसी वाले क्या बोल रहे हैं कचरे के बारे में?
बीएमसी वाले का है ना कुछ रिएक्शन नहीं आ रहा है. उन लोग है ना आजकल आजकल है ना करके टाल देते. अभी एक कहना मेरा ये है, कुछ भी नहीं आती है सर.
घंटा गाड़ी आती है क्या?
अगर आती तो इधर है ना पूरा क्लीन रहता है ना. तो अभी मेरा कहना क्या है, लेडीज़ लोग को बटोरने का और पूरा कचरा लेने का, एक गाड़ी में भरने का पैसा लगा के और जाके बीएमसी के अलवाट में फेंक देने का. जब उन लोग को तकलीफ होएगी ना तब मालूम पड़ेगा कि कैसा क्या होता है, इंसानियत कौन कैसा रहता है. अपना तो वीआईपी जगह पे रहेंगे, वीआईपी जगह पे खाएंगे. इधर बच्चे लगा रहे ना, एक चॉकलेट भी खा लिया, मक्खी चले गई ना, डायरेक्ट डेंगू हो जाएगा.
यहाँ से मामा को कितना कंप्लेंट हम लोग डाले, क्योंकि मामा को कंप्लेंट डालने से ना कुछ नहीं हो रहा है यहाँ का।
यहाँ पाइप में ना बच्चे गिर रहे, बच के गिर रहे, कोई रात बिरात आ रहा है, कैसे भी हो रहा है, कुछ भी काम नहीं हो पाता है। बीएमसी को हम लोग बोल के आए, बीएमसी भी काम नहीं कर रही। ट्विटर पे ट्वीट करे, फोटो डाल के, तो भी काम नहीं हो रहा है। ये कुछ कहाँ यहाँ
क्या कहना है उनका? क्या कहना है उनका?
उनका यही कहना है, हम काम नहीं करेंगे, हमारा वोट तो ले लिए, काम क्यों नहीं करेंगे तुमको खड़ा काय के लिए करे हम लोग? इसके लिए खड़ा करे ना, आप काम करो हमारे यहाँ। आप काम ही नहीं कर रहे हो। यहाँ बच्चे लोग गिर रहे, मर रहे, कट रहे, यहाँ पढ़ाई कैसे पढ़ने जाएंगे? ये देख रहे हैं आप, ये कैसे पढ़ने जाएंगे? बीमारी फैल रही है, ये सब देखना पड़ता है। मामा को सिर्फ क्या एक बिस्तरा दो, एक चद्दर दो, सोने के लिए बोलो, सो जाएंगे वो।
आणि लोक काय म्हणतात ना, परेशान आहेत पण बोलत नाही आहेत, बोलू शकत नाहीत, कोणाकडे जाणार? आता इथल्या स्थानिक लोकांनी तुम्हाला सांगितलं, स्थानिक आमदार आहेत, त्यांचं काय परिस्थिती आहे, ते काय करतायत, किंवा इथले जे नगरसेवक होते, भले आता ते नगरसेवक नाही, त्यांच्याकडे काय विचारलं ना त्यांचं एकच उत्तर असतं, आम्ही नगरसेवक नाही आहोत. अरे पण सत्ता तर तुमची आहे, सत्तेच्या मार्फत तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करू शकता, ही एक गोष्ट करू शकत नाही आहे का? आज प्रत्येक त्या बाबा चौकातली परिस्थिती अशीच बिकट आहे.
जर ही परिस्थिती सुधारली नाही, मनसे काय करेल?
ही परिस्थिती जर सुधारली नाही ना तर इथल्या स्थानिक लोकांना घेऊन हा कचरा घेऊन एल वॉर्डवर मोर्चा काढू आम्ही, किंवा एल वॉर्डच्या दारामध्ये वॉर्ड ऑफिसरच्या दारासमोर आम्ही हे कचरा ठेवू. आणि येणाऱ्या दिवसात हे बघतीलच लोक. हा जर कचरा 2 दिवसात नाही उठला तर आम्ही तिसऱ्या दिवशी तिथं वार्डात आहोतच.
जसं मी सुरुवातीला म्हणालो की मी उभा राहिलो तरी देखील मला बोलता येईल की नाही, मला श्वास घेता येईल की नाही, असा प्रश्न मला पडला आहे. इतकी दुर्गंधी इथे आहे. यामुळे महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जसं नागरिकांचं म्हणणं आहे, यांना इथे घंटागाडी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. लवकरच यांची ही समस्या सुटेल अशी अपेक्षा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.